आम्ही येणार.
आईला दुकान बंदच आहे बघा. आईला काय मला कुठे जेवाय बिवाय गेलोय, फोन फोन तर लावा. हॅलो.
हॅलो.
हा, श्रेयस हार्डवेअर तुमचंच का मला हो?
हो, बोला बोला.
अहो, इथं दुकानात आलोय, आम्हाला बिल्डिंग मटेरियल पाहिजे.
बर बर, काय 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 घ्यायचं आहे तुम्हाला?
लय काय काय घ्यायचं आहे हो.
बर.
तार, स्टील घ्यायचं आहे, सिमेंट घ्यायचं आहे, पुन्हा तार घ्यायची आहे, खिळं घ्यायचं आहे, मोळं घ्यायचं आहे, लय काय काय आहे.
बर बर बर.
बरं, किती वेळात येत आहे तुम्ही?
मला एक तास दीड तास लागतोय घ्यायला.
दीड तास यायला वेळ लागेल?
होय, जेवण करायला आलोय हो.
अहो तुमचं बरं दीड तासाने, पण तेवढं तितक्या वेळ आम्ही थांबू शकत नाही. असं करा की मालकाला कामगारांनी भरायला सांगा की मग.
मग सांगतोय भरायला काय.
अहो हां.
अहो पण मला दीड तास लागणार यायला, तवर ते कामगार मी चिठ्ठी बघणार, बिल करणार, कसं होणार?
अहो मालक, तो आपण रोज नेहमीच गिरायक आहे, चार पैसे तुम्हाला राहतं, चार पैसे आम्हाला राहतं, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय. तालुक्यात आम्हाला काय दुसरी दुकान आहे ती का पेटले ती कोणा ठेवाय?
मग असं करा, ती तुम्ही जावा, 2 दिवसांनी या जावा.
हां. अहो असं करू नका, कामगाराला सांग 500 रुपये देतो की भरायला लावा, चिठ्ठी ठेवली आहे तर बिल करा आणि मला पाठवा संध्याकाळी, मी पुन्हा व्हॉट्सअपवर पाठवतो की तुम्हाला.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. मग कामगाराला सांगतो मी.
हां.
ती भरतील माल.
हा, कामगाराकडे फोन देतो बघा तुमच्या.
हां, द्या द्या.
हॅलो.
हॅलो.
हा.
ते त्यांचा माल काय असेल ते भरून घे, चिठ्ठी लिहून घे, सगळे काय जी सांगितले.
बर. गाडी लावायला सांगतो की त्यांना.
हां, गाडी लावायला सांग आणि चिठ्ठी लिहून घे सगळी.
हा हा हा, हॅलो.
हां, सांगितले बघा त्यांना.
हा, लागले भरायला लागले, भरायला लागले ते.
हां, भरू द्या भरू द्या.
उशीर
हां, भरला का माल सगळा?
बेटाय.
हॅलो.
हां.
हा मालक, गाडी भरल्या बघा आता.
भरल्या का?
हा.
मग आता असं करा, तुम्ही जावा.
हा, तुमची लिस्ट ठेवल्या तिथं, जेवढं जेवढं मटेरियल घेतलं तेवढं तुमच्या कामगारांनी भरलं.
टेबलवर ठेवली का लिस्ट?
होय होय, ठेवल्या ठेवल्या.
मग आता असं करा, जावा तुम्ही.
हा.
कुठं जर तुम्हाला काय आडं बिडवलं मालकानं, कोणी मग आडं बिडवलं तर मला काय सांगू नका.
का हो?
कारण तुम्ही लावताना नंबर रॉंग रॉंग नंबर लावलाय.
अहो तुम्ही काय पियाला बिला आहे का काय बोलला बिला आहे, मला काय कळना तुमचं.
अहो तुम्ही पियालाय का मला सांगा.
अहो, तुमच्या बोर्डाचा नंबर बघून लावलाय मी.
अहो तुम्ही बोर्डावर नीट बघा, तुमचा एक आकडा चुकलेला आहे तिथं.
काय राव, एक आकडा भरायला 500 दिले तर काम करायला
अहो त्याला आता आम्ही काय करू मग?
मी नेईन बघा आता खरोखर अशी चोरून गाडी.
काय न्या जावा, मला कुठं मार मिळायचा?
तुमचा कामगार बोलल्यावर तर तुम्हाला काय पाहिजे का नाही?
अहो पण ती कामगार कामगार शहाणा असते ती का मला तुम्ही सांगा? एक तर कामगार कुठल्या पुन्हा आमचं काम, माझं दुकानच नाही.
मग हे कामगार तुमचा नव्ह का? ही हाणू का ह्याच्या आईला, असं एवढं कामगार असतो का?
अहो,
तुला आवाज कळत नाही का?
अहो तुम्ही सांगितलं भरायला, मालकाला फोन लावून दिल्यावर मी काय करणार, का काम करणार का नाही?
मग मालकाचा आवाज बिवाज ओळखू येतो का नाही आपल्याला?
ते जेवायला लागल्यावर कसा आवाज ओळखायचा?
जेवायला लागलं मग आवाज बदलला म्हणते. बरं, आता मी काय करू? हे 1000 रुपये तुम्ही द्यावा, मी नाही देणार बघा.
ए,
भरायचं 1000 500 आणि खाली करायचं 500. आमच्या तर घरात का झाडाला पैसे लागले तुम्ही.
हे बघा, ऐकून घ्या. तुम्ही ते पैसे द्या, माल न्या, ठेवा, काय करायचं ते करा. ते काय माझं दुकान नाही. ती ती मालक आणि तुम्ही गुंतून घ्या जावा तिकडे.
अहो, माझी गाडी अडकली, अहो, गाडी पुढे गाडी 4 लाखाची गाडी कोणी द्यायची?
मला काय सांगू ना.
गाडी
अहो, 4 लाख आहे ते ठेवून गेल मालक गाडी.
अयो, भुलला राव, प्याला बघ, बधीर झालाय तुम्ही राव.
भरलेला माल ते ठेवून घे. आता बधीर का व्हायचा? बधीर झालाय तुम्ही ना, चुकीचा नंबर लावताय तुम्ही.
काय चुकीचा नंबर लावलाय?
मग काय चुकी?
काय लावलाय?
एक नंबर चुकीचा आहे ना, बघा बघा, तुमच्या मोबाईलला बघा, डायल करून बघा ते.
अहो, बरोबर आहे की बा, 98 17 17 आणि 20 18 बरोबर नंबर आहे ना?
काय नाही. नाही. नाही नाही, 20 18 लावलं नाही, 20 19 लावलाय तुम्ही. बघा नीट.
ठेवा, ठेवा फोन, लय शहाणा आहे.
लय शहाणा आहे तुम्ही.
1000 काठी आम्हालाच बसत्या बघा.
आम्हाला काय त्याचं घेणं देणं?
महादेवाची काठी शिरते आता आमच्यात.
कसे माझ्या तुम्ही आतापर्यंत सगळ्या लोकांना तुम्ही रॉंग नंबर, रॉंग नंबर म्हणून फसवताय. आता घ्या.
अहो, कशाला मी wrong number कोणाला केलाय?
घ्या. येसकन तोडा दावी आता.
मला लागला सांगायला. ठेवा पण शान झालाय.
ठेव ठेव.
सगळ्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब
काय करायचं? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके.
Okay, done.
नंतर भेटू.